Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you. तर आज आहे माझ्या वेदिकाच्या पप्पांचा वाढदिवस आणि माझ्या अहोंचा वाढदिवस असल्याने आमचा काही वाढदिवस एवढ्या थाटामाटात आम्ही करत नाहीत, पण साध्या सोप्या पद्धतीने फक्त औक्षण केलं आणि मुलांच्या हट्टापायी एक छोटासा केक आणला, एकदम छोटासा. तर आहे ना, मी यांना छान असं औक्षण करून घेतलं आणि त्यानंतर केक वगैरे कट केला. जेवणासाठी काय जास्तचं असं काय बनवलं नव्हतं, साधासाच बेत. कढी होती, भाकरी होती बाजरीची, भात आणि कांदा टोमॅटोची चटणी. त्यांना बर्थडे करायला आवडत नाही, म्हणजे हे नको म्हणत असतात, तरीसुद्धा हट्टाने मी यांचा बर्थडे करायचा असं ठरवलं. म्हणजे माझ्यापेक्षा जास्त वेदिकाचा जास्त हट्ट, पप्पांना सांगायचं मम्मा मोठा केक आणायचा, मग मोठा केक आणून मग छान असा बर्थडे करायचा, सेलिब्रेट करायचं असं ती म्हणत होती. आणि मी म्हटलं मोठा आणण्यापेक्षा छोटासा आणावं. केक जर का आणला तर हे फक्त केकच खातात मुलं, आणि केक खाल्लं तर बाकीचा जो आहार आहे म्हणजे चपाती भाजी जी असेल ते ती खात नाहीत आणि फक्त केक खातात. आधीच हे आजारी आहेत, म्हणजे खोकला, सर्दी, ताप हे सारखं चालूच आहे. आणि आता हे पावसाचं वातावरण एकदम थंड वातावरण आहे, भिंतीला चिटकून जरी बसलं किंवा खाली जरी बसलं तरी पण एकदम असं बर्फाने शेकल्यासारखं शरीर होतं आहे, असं सध्याचं वातावरण आहे. त्याच्यामुळं फ्रीजमधला आहार देणं, तर म्हणून म्हटलं आता छोटासाच केक आणा, बघूयात. परत त्यांचा बर्थडे येतच आहे, ऑक्टोबर नोव्हेंबरपासून सगळे बर्थडेच सुरू येतं, त्यावेळेस सारखं सारखं केक असणारच आहे. आणि आदनामधून तिला खावं असं वाटला तरीसुद्धा चालूच असतो, पण हे 15 दिवसात आणलंच नाही, कारण की ती सारखं आजारी पडते, म्हणजे सर्दी, ताप, खोकला हा तिचा थांबच नाही. खोकला तर कसाच थांबा नाही, काय प्रॉब्लेम आहे मला कळत नाही. आणि औषधही तसं ती घेते, बाकीचं जे काही घरगुती असेल जसं की काढा असेल आल्याचा वगैरे ते सुद्धा ती घेते, पण तिचा खोकला थांबत नाही. काय औषध असेल तर तुम्ही सांगू शकता. आणि गोल्याला टीका वाढायचा होता, त्याने व्यवस्थित नाही वडून दिला. साखर देऊ का बोलले तर नको बोलला, कारण की तो केकवर जास्त फिदा झालेला. आणि मग छान असं औक्षण करून घेतलं, केक कट केला, एकमेकांना केक भरवला आणि त्यानंतर आम्ही जेवायला बसलो. असा आमचा बर्थडे सेलिब्रेट झाला. तुम्ही कसा करता नक्कीच सांगा. तर बघा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa मन.
Thank you.
Happy birthday dear papa <laughs> काय?
and Pallavi.
गेला तो काय नाही. त्याला पाणी.
कुणाला मम्मा आणायचा? तुला कशाला कशाला पाहिजे मम्मा? कशाला पाहिजे? आणि टीका सुद्धा नीट लावू दिला नाहीस तुम्हाला श्रेयांश.
सांडन बाळा, सांडन सांडन सांडन. एका डिश मध्ये दे, एका डिश मध्ये दे हिला.
देते बाय.
सांग तुम्ही बाळा, ते उगाच खराब होतं ते कपडे.
थांब ती काय एका प्लेट मध्ये घेऊन खा.
असं थोडं थोडं घेता करतो.
थांब, मला पप्पाला चालू दे केक थोडासा बघू. दे इकडं. पप्पाचा बर्थडे, पप्पाला केक चारलास का तू? कधी? धरा, happy birthday to you.
Thank you, धन्यवाद. का?
धर, हॅपी बर्थडे बोल्या. धरा, अजून एकदा happy birthday to you. Vedika धर. पप्पाला हॅपी बर्थडे म्हणलीस का ग? म्हणली? पप्पाला केक खाऊ घातलास? हा, तुला केक आवडतो? श्री, पप्पाला खाऊ घाल केक. द्या ना, मी खाते, मी खाते, द्या द्या.
हा हा. दे चल, तिला वाटीत दे. मग सांडा सांडे करायला लागते.
जास्त तेलकट जेवण नको आणि जास्त एकदम साधंही नको, म्हणून आहे ना हे असं साधंसुधं जेवण, कढी भात, बाजरीची भाकरी आणि कांदा टोमॅटोची चटणी असा आमचा जेवणाचा बेत होता. तुमच्याकडे काय बेत बनवतात बर्थडेला नक्कीच सांगा. तर चला आम्ही जेवण करतो, तुम्ही करा आणि आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्या भेटूयात.
हे घ्या तुमचं ताट.
आज आहे गुरुवार आणि घराच्या बाहेर पडले खरं, पाऊस खूप येतोय आणि खूप जास्त पाऊस आहे. तुम्हाला इथे दिसत नाही पण पाऊस खूप आहे. आणि थायरॉइड चेक करायला गेले पण जाऊस तर लॅब बंद झालं. आता आहे ना म्हटलं देवघर बघावं, तर देवघर हे होतं मला आवडलं होतं, पण काय कारण होतं ते मी नाही घेऊ शकले. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार, म्हणजे श्रावण महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. आणि मागच्याच गुरुवारी मी माझ्या देवघरात हे जे सिंहासन आहे ते स्थापन केलेलं होतं, पण मला काही कारणास्तव मला व्हिडिओ बनवता नाही आला. हे कसं आहे तुम्हाला दाखवता नाही आलं, तर तुम्ही इथे बघून घ्या. याच्यावरती अशी मोराची डिझाईन आहे आणि मस्त असं हे डेकोरेशन केलं, एकदम गोल्डन वाटतं आणि एकदम याचा जो कपडा आहे एकदम मऊ मुलायम असा आहे, एकदम भारी आहे. आणि ज्याने कोणी डोकं चालवलं ना हे बनवताना खरंच खूप अट्रॅक्टिव्ह दिसतंय. हे बघा, जे पाट आहे खूपच एकदम अप्रतिम असं आहे. आणि तुम्हाला मी स्वामींची मूर्ती याच्यावरती ठेवून दाखवते, म्हणजे मी देवघरात ह्याला ठेवूनसुद्धा दाखवते. तर बघू शकता बॅक साईडसुद्धा. आणि मी बघितल्या क्षणी म्हणजे मी म्हणेल याच्या मी प्रेमात पडले, कारण की असं झालं, मी जिथं बघितलं कोणीतरी आणून साईडला ठेवलं होतं आणि तिथल्या दादांना विचारलं हे असेच मला कुठे मिळेल, तर त्यांनी सांगितलं त्या साईडला तुम्ही जावा, तिथे आहे. तर धर बाळा एक मिनिट, ओके. तर त्यांनी सांगितलं त्या साईडला पूजेचं सगळं साहित्य आहे, तर तुम्ही जाऊन बघा. आणि मला हे खूप आवडलं. पाटही होता जे की आपल्या बाप्पांसाठी लागतो तो, पण माझ्याकडे आहे घरात शिल्लक म्हणून मी नाही घेतला, पण मला हे खूप जास्त आवडलं. तुम्हाला माहिती आहे माझं देवघराचं जी पट्टी आहे ती निघली, अगदी भुस्सा दिसतोय. आणि वेळोवेळी मला लक्षात येऊन जाते की मी का असं करते, म्हणजे मी देवघरसुद्धा नाही घेतलं, अजून घ्यायचं प्लॅन आहे. आजसुद्धा मी जाऊन बघून आले. मला थायरॉइड चेक करायचं होतं, अंग सुजतंय फुगतंय, पण मी गेले कुठं तुम्हाला मी सांगते. पहिल्यांदा सिव्हिल हॉस्पिटलला गेले भुईजला, तिथे तर सगळं बंद झालं होतं, कारण की मलाच लेट झाला जायला. आणि त्यानंतर मी बोलले श्री स्वामी समर्थ फर्निचरमध्ये जायचं, तर मी तिथे गेले. पण मला जसं पाहिजे किंवा आपण सध्या तर रेंटच्या रूममध्ये राहतो, तर तिथे सुद्धा बसेल एवढं छान असं, जास्त मोठंही नको आहे आणि जास्त छोटंही नको आहे, मला असं देवघर पाहिजे होतं. आणि त्यांच्या जे रेंट बघितले तर म्हणजे आहेत, त्यांनी सांगताना जास्त सांगितले, पण बोलले ते जुळवून देतो. पण जे देवघर आवडलं त्याच्या बॅक साईडला जे नको, म्हणजे माझ्या घरातील जे देवघर आहे त्याचा कसा भुस्सा दिसतोय, अगदी त्याचासुद्धा बॅक साईडचा सुद्धा तसंच प्रॉब्लेम मला दिसला, म्हणून मी ते नाही घेतलं. आणि मला आवडलेलं तर तेच. आणि सागवानमध्ये बघितलं होतं तरीसुद्धा असे प्रॉब्लेम्स येतात. तर आता विचार करते अजून डबल परत फेरा एरे माझ्या गाढवा म्हणल्यासारखं डबल आता सातारा जायला लागतंय की काय असं झालंय. आता बघूयात. आता विषय आपला आहे आपलं सिंहासन आणि माझे स्वामी. तर आहे ना, स्वामींचा मला अभिषेक करायचा आहे. स्वच्छ वगैरे करून घेतली आहे बघा स्वामींची मूर्ती आणि एकदम भारी. आता तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त अशी ठेवून देते, पण मी अशी नाही ठेवणार आहे, अशीच ठेवणार आहे. पण देवघरात स्थापन करताना दोन्ही हातांना व्यवस्थित ठेवेल. आता व्हिडिओसाठी फक्त तुम्ही बघू शकता एकदम मापात बसली, म्हणजे तुम्हाला तिथे देवघरात ठेवल्यानंतरच दिसेल. तर असे आहेत माझे स्वामी, करता करविता घडविता सगळे काही हेच आहेत.
आधार हो तुम्ही स्वामी. तर असे माझे स्वामी.